राजकीय वर्तुळातून आघाडीचा तोडगा काढण्यासाठी जागांची अदलाबदली करण्यात येणार असल्याची मोठी बातमी समोर येते. नगर आणि औरंगाबादची जागा अदलाबदली करत आघाडीचा तोडगा निघणार असल्याची नवी माहिती आता समोर येते. औरंगाबादच्या बदल्यात नगर लोकसभेची जागा काँग्रेसला देण्याचा नवा प्रस्ताव राष्ट्रवादी काँग्रेसला देण्यात आला आहे. नगरची जागा काँग्रेसला दिली नाही तर औरंगाबादची जागा राष्ट्रवादीला न सोडण्याची काँग्रेसची भूमिका आहे. अशोक चव्हाण यांच्या मध्यस्थीने आघाडीतील हा जागा वाटपाचा तिढा सुटण्याची शक्यता वर्तवण्यात येते. सुजय विखे पाटील यांचीही राष्ट्रवादीत जाण्याची मानसिकता नाही असं देखील समजतंय. त्यामुळे आता सुजय विखे पाटील यांचं काय होणार याचीही उत्सुकता लागून राहिली आहे. तर आगामी loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या मोठ्या घडामोडी आपल्याला समोर येत आहेत. जागा अदलाबदली करून जागा वाटपाचा तिढा सोडवण्याचा प्रयत्न हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांकडून होताना आपल्याला पाहायला मिळतोय. काँग्रेसने राष्ट्रवादीकडे एक नवा प्रस्ताव दिलेला आहे. औरंगाबादच्या बदल्यामध्ये नगरची जागा सोडण्याचा प्रस्ताव असेल. राजू सोनावणे आमचे प्रतिनिधी आपल्याशी जोडले गेलेत. राजू, काय अधिक माहिती मिळते या संदर्भात?
पाहतो गेल्या अनेक दिवसापासून आपण नगर जे काय नगरची जागा आहे यावरून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणावरती आहे ते वाद सुरू आहे. मात्र हा वाद जो आहे तो मिटायचं नाव घेत नाही. आता नवीन फॉर्म्युला जो आहे तो समोर आलेला आहे. नगरच्या बदल्यामध्ये औरंगाबाद जागा जी आहे ती अदलाबदली करण्याचा फॉर्म्युला काँग्रेसने समोर ठेवलेला आहे. काँग्रेस पक्षाने की नगरच्या बदल्यामध्ये औरंगाबाद घ्या आणि नगर आम्हाला द्या अशा प्रकारचा फॉर्म्युला जो आहे तो राष्ट्रवादीकडे पाठवलेला आहे. स्वतः अशोक चव्हाण यांनी मध्यस्थी केलेली आहे. आता हा फॉर्म्युला राष्ट्रवादीला पसंत पडतो का आणि त्यावरती ते राजी होतात का हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं राहणार आहे. कारण सुजय विखे पाटील यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. जर आपण पाहिलं तर अनेकदा चर्चा सुरू आहे, जर काँग्रेसमधून सुजय विखे पाटील यांना नगरमध्ये जागा मिळाली नाही तर ते राष्ट्रवादी किंवा भाजपच्या वाटेवर जाऊ शकतात. त्यामुळे आता जे हा जो फॉर्म्युला सुचवलेला आहे हा नेमका राष्ट्रवादीला पटतो काय पाहणं सगळ्यात महत्त्वाचं राहणार आहे.
धन्यवाद राजू, तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. तर आगामी loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जागा वाटपाच्या फॉर्म्युलावरती आता अजूनही चर्चा सुरू आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये दोन जागांवरून सध्या खलबतं सुरू आहेत. तर काँग्रेसने दिलेल्या या प्रस्तावाला राष्ट्रवादी काँग्रेसकडून आता काय उत्तर मिळणं हे पाहणं आता महत्त्वाचं असेल. तर काँग्रेसने राष्ट्रवादीकडे हा नवा प्रस्ताव दिलेला आहे. नगर आणि औरंगाबादच्या जागांची अदलाबदली करण्याचा हा प्रस्ताव असेल. त्यामुळे काँग्रेसने दिलेल्या या प्रस्तावावर आता राष्ट्रवादी काँग्रेस काय उत्तर देतं हे पाहणं महत्त्वाचं असेल.